तर इतक्या दिवसापासून ज्या गोष्टीची वाट बघत होते ते ते फायनली झाले. आणि तुम्ही स्टार्टिंग बघितलं की मी बँकेत गेले होते, तर ते कशाला गेले होते कशाला नाही ते ते व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि जी गोष्ट घेतली ना ते बघून तुम्हाला पण आनंदच होणार आहे, कारण तुम्ही मला सारखे कमेंट करायचं घे गं घे गं घे गं. तर आता मी ते फायनली घेऊन टाकले. तर व्हिडिओ स्किप करता म्हणजे न स्किप करता बघा पूर्ण व्हिडिओ, तेव्हा तुम्हाला समजेल स्टार्ट टू एंड. <laughs> चला बघू.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचे सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर स्टार्टिंगला मी सांगितलं तुम्हाला की मी बँकेत गेले होते आणि ज्या कामासाठी गेले होते ते काम पण झालं तर आनंद तर खूप होता. आणि हे सोनूमुळेच झालं असं म्हणेन मी, कारण ह्याच्यावेळी ह्या कामासाठी लई चकरा खाल्ल्यात मी, तर ते काम झालं नव्हतं आणि हे काम सोनूमुळेच झालं या. तिला मी पहिल्यांदा नको नको म्हटलं, पण ती म्हटली मम्मी मला तुझ्याशिवाय नाही करमत गं. आणि मम्मी पण म्हटली की अगं ती लहानपणी राहत होती, पण आता तिला सवय लागली ना तुझी, त्यामुळं तू जर पुढे गेली ना तर ती रडते की माझ्या मम्मीला ठेवून गेली. मग मलाच वाईट वाटलं, मग मी घेऊन आले तिला. भाऊ तर म्हणतो तर नकोच घ्यायला, आपण लवकर जाऊन येऊया, कारण बँकेत जर गर्दी असलं ना तर मग एकतर जागा नसते उभं राहायला बसायला, आपण ताटायचं ते ताटायचं आणि तिनं पण उभं राहायचं आपल्यासोबत. तरी तसं मी पाणी वगैरे घेऊन जात असते, ते जिकडं जाईल तिकडं पाणी आमच्यासोबतच असतं या. पण उन्हाचा जरासं त्रास असतो की ऊन भरपूर वाढलं आहे आता. तर व्हिडिओ स्किप करू नका, आधी सांगते व्हिडिओ पूर्ण बघातले. जे मला जे काही माहिती द्यायची ना तुम्हाला ते मी मध्ये आधी कधी पण देऊ शकतो, तर तुम्हाला काही समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला सगळं समजेल. आणि आता बघा उन्हाळा असल्यामुळे इतकं सगळं वाळून कोळ गेलं होतं ना, जो पाण्या
कुठे गेला?
पुढे गेलाय ग.
तिकडं गाड्या नीट करायला गेला असेल.
नाही.
आला.
सकाळी
चला आता आम्ही बँकेतनं आलो, आईस्क्रीम वगैरे खाल्लं होतं, आणलं होतं, तर तिथंच बसून खाल्लं आणि घरी आलो, जेवलो. आता निघालो माघारी, कारण इतकं गरम होतंय ना की बासच. आणि लाईट नाही आहे, त्यामुळे म्हणलं तिकडं बांधकाम सुरू आहे ना, म्हणजे झाले आता, तर तिकडे जाऊन. हे बघा, जी मी मम्मीला साडी घेतली होती ना ती आता मी घातली. ब्लाऊज मी काहीच आणलं नव्हतं, सोनूला कपडे भरायला सांगितले ना, तर तिनं तिच्या कपड्यासोबत हा माझा ब्लाऊज घेतला होता आणि ती मला सकाळी दिसला या, <clears throat> म्हणून साठी म्हटलं चला बँकेत जाताना हीच घालून गेले होते मी. चालली बघा, तयार झाली बाहेर तिकडे दुकानाकडे जायला, आणि तिला मी झोपवणार आहे तिकडे जाऊन. तर चला बघा पुढे. असलं ऊन लागतंय का नाही, बाहेर सुद्धा निघू वाटत नाही झाले. आणि टोपी घाल म्हणलं तरी ना टोपी तिकडेच ठेवली वाटतं दुकानाकडं, तर ती काय आणलीच नाही. लई लांब नाही जायचं पण तरी पण ना.
गाडी ठेवली या, गाडी घेऊन गेली
आणि केसाला तेल नाही लावलं तर केसांची वाट लागते बघा.
मम्मा बघ, थोडी घेतली मी.
घरी घेऊन गेले तर मग आणायचं कोण? कपडे मम्मीला सांगितलं घेऊन जा म्हणून, मी धुती हिला झोपून, तर ते कपडे पण घेऊन गेले. बसले बाहेर. हातरलं का बा झोपायला? हातराय सांगितलं, हातरलं का? का आलोय आता आम्ही नवीन घरी. बेडशीट वगैरे हातरले. सोनू लागले झोपायला. झोप आता. तर तिला झोपवते मी. आणि असलं म्हणजे आता गार गार वाटायला लागले, कारण रोज पाणी मार, सकाळीच मारले पाणी, तर दुपारनं नाही मारलं. असं गार गार हवा येते, छान वाटते. घरात लय गरम होतंय बाबा. झोपाय सांगितलं तर नको तेच करत बसते. आणि ना उन्हात गेले होते आणि चष्मा घातला नव्हता ना, तर माझं डोकं दुखायला लागले आणि हे इतकं दुखते आणि हे, त्यामुळे मी सोनूला आधी सांगितले आगाऊपणा करू नको नाही तर मार खाशील. घरनंच सांगून आणलंय तरी पण ती काय ऐकणार नाही,
तसं घेतलं त्या चष्मा दिलं होतं ना घालायला, का घातलं नाही?
मलाच भाषण देते. झोप आता, चल झोप. आणि केस कापले तिची, मी घरीच कापली ती, कारण तिला वाढवायची होती, पण नको म्हटलं आताच वाढवायला. एकतर गरमी सुरू झाली आता, आपल्याला नको वाटतंय ना. आज मी साडी घातली, आम्हाला लय गरम होतंय, काय सांगू. पण म्हटलं आता राहू दे, नाही चेंज करत, कारण संध्याकाळी एखाद्या वेळेस आम्ही जाणार आहे आज. हे येतील आता काय माहिती, जर स्लॅब लागला तर उशीर होईल यायला, नाही लागला तर लवकर येतील. होईल तसं होईल. पण म्हटलं आता कपडे नाही चेंज करत, जेव्हा ते येतील ना तेव्हा चेंज करेन. झोपवते तिला.
तर लाईव्ह कट केल्यानंतर ना मी पण झोपली सोनूसोबत, कारण मला पण झोप आलेली, माझं डोकं दुखत होतं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल आम्ही गेलो होतो बँकेत, काय कामाला गेलो होतो काय नाही ते नंतर सांगेन. जी एक गोष्ट मी तुमच्यापासून लपवली तर नंतर ना कधीतरी मी तुम्हाला सांगेन ती गोष्ट काय आहे आणि का लपवली, त्याच्यामागं पण कारण होतं, त्यामुळं मी तुम्हाला नाही सांगितली. आणि ते आत्ता पण मी नाही सांगत, नंतर ना सांगेन. आणि मम्मीना खाली पडलेला माल आता उकरून काढायला लागले, त्यामुळे आवाज येतोय. थांब ना ग. तर सांगते, मागं आम्ही येताना आम्ही काहीतरी घेतलं सांगितलं होतं, तर मला कमेंट आलं की काय घेतलं आहे तुझ्यावर, तू ब्लॉग बनवला नाही आणि कधी बनवणार आहेस. तर म्हटलं चला आता मी त्याच्यावरती ब्लॉग बनवते. त्याच्या आधी एक सांगते, आता आम्ही बँकेत गेल्यानंतर ते थांबलो होतो ना, जे गॅरेज होतं, तर ते आमचं माझ्या भावाचं आहे ते. तर तुम्हाला म्हटलं सांगावं, कारण विचारतात की आहेत मग काय काय काम करतात, तर सगळे काही ना काही सेटल आहेत, काही ना काही उद्योग करतात, स्वतःचं करतात. म्हणजे नोकरीला नसलं ना कोणी तर स्वतःचा काहीतरी बिझनेस आहे त्यांचा. <laughs> आणि मस्त आहे सगळ्यांची लाईफ. तर चला काय घेतलं आहे सांगते. तर तुम्ही बऱ्याच दिवसापासून मला सांगत होता की रेसिपी टाकत जा, तर मला रेसिपी टाकणं जमत नव्हतं कारण माझ्याकडे ट्रायपॉड नव्हता. तर थोडंसं दिसलं आहे तुम्हाला आता, तर मी फायनली ट्रायपॉड घेतला आहे आणि हा खूप छान ट्रायपॉड आहे. वाटलं पण नव्हतं इतके लवकर घेईल, सहजच गेलो होतो.
यांनी मोबाईलला जे काही अजून राहिलं होतं बाकी सेटिंग वगैरे ते करण्यासाठी, तर तिथे ना एक लेडीज आल्या होत्या, म्हणजे त्या ताई आल्या होत्या. तर त्या नवीन फोन घेत होत्या, त्या फोनसोबत त्यांना हे भेटत होतं आणि ते पण व्हिडिओवर यूट्यूबच यूट्यूबवर व्हिडिओज बनवतात. तर मी मोबाईलमध्ये अकाउंटवरचे पोस्ट डिलीट करत करत मी बघितलं की नक्की काय आहे आणि मला हे दिसलं, मी बघत होते सहजच आणि मी त्याच्याकडे बघत होते आणि दाजी माझ्याकडे बघत होते, म्हणजे मी ट्रायपॉडकडे बघत होते आणि दाजी माझ्याकडे बघत होता. तर हे मला त्यांनी घेतले आणि आदल्याच दिवशी आमची भांडणं झाली होती, तर दाजीने तो ट्रायपॉड तोडून तोडून टाकला होता. तर मी म्हणत होते की म्हणजे तो ट्रायपॉड काही ह्यांनी नव्हता मला घेतला, माझ्या पप्पांनी घेऊन दिला होता तो. माझे पहिले ब्लॉग बघत असेल तर तुम्हाला माहिती आहे, मला माईक आणि ट्रायपॉड माझ्या पप्पांनीच घेऊन दिला होता. गुरांचा आवाज येतो आहे. तर मी त्यांना म्हणतो तुम्ही घेऊन दिला होता का तोडला असं तसं म्हणत होते. तर आता मला त्यांनी घेऊन दिला आणि छान आहे, मी तुला तुम्हाला दाखवते. मी ऑनलाईन मागवणार होते पण मला ऑनलाईनपेक्षा भारी भेटला आहे. तर आपल्याला असं असं आडवा करायचं असेल तर पण असं करता येतं. आणि ते लाईट पण आहे, तर बघा लाईट पण आहे आणि ब्लूटूथ कनेक्ट पण आहे. आपण क कुठे पण म्हणजे चालू पण जेव्हा पाहिजे तेव्हा स्टॉप करू शकतो. आणि हे बघा असं पण होतंय. अरे देवा, कधी मला मलाच कळत नाही हे उघडायचं कसं ते. हे बघा आपल्याला पाहिजे तेवढं मोठं पण करता येते. तर छान वाटलं. आणि म्हणजे मी जो पहिला घेतलेला ना तो पाचशेचा होता, तर हा मला तसं कमीच किमतीत भेटला आहे, साडेतीनशे रुपयाला भेटला आहे मला हा. आणि छान आहे, साडेतीनशे रुपयेसारखा आहे पण. तर ह्याच्यात बघा असा अडकावा येतो आहे. हे बघा ह्याच्यामध्ये फोन अडकावायचा, नंतर असं करून ठेवायचं. आणि चार्जिंगला वगैरे लावायला पण आहे, इथे चार्जिंगची पिन आहे. तर आवडलं मला, छान होता. लय दिवसापासून घ्यायचं घ्यायचं म्हणत होते, होत नव्हतं, पण आता रेसिपी टाकेल मी ह्याच्यावर. म्हणजे आता हे आलं आहे ना माझ्याकडे, हे हत्यार आले ना माझ्याकडे, आता बघा भन्नाटच व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्या गोष्टी म्हणजे आता प्रँक करायला पण हरकत नाही आहे. व्हिडिओ मोबाईल एकदम सेट करून द्यायचा, काय समजा समजणार नाही. तर चलो हे सांगायचं तुम्हाला, हे घेतलं आहे मी. आणि ती कोणती गोष्ट आहे जी की मी लपवली ते तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेल मी. आणि तुम्ही पण मला सांगा की ती गोष्ट मी सांगितलं पाहिजे तुम्हाला का नाही सांगितलं पाहिजे. मला तरी अजूनपर्यंत योग्य नाही वाटत, लपवते हे पण मला योग्य नाही वाटत. आणि आता मी नवीन घरी आलो आहे, तुम्ही लाईव्हला बघितलंच असेल. तर चला असू देत, व्हिडिओचा करते एंड. आणि आम्ही उद्या जाणार आहेत, उद्या सकाळच आम्ही निघू लवकर, सात आठ वाजता निघू, बाकी काही नाही. तर चला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे ना मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला बाय बाय.